माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना गृह खातं मिळणार की नाही यावर अजून महायुतीत एकमत झालेलं नसलं तरी येत्या मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे सेनेला दहा ते बारा मंत्रिपदं देण्यावर मात्र भाजप हायकमांडनं संमती दर्शवली आहे. त्यामुळे आता या मंत्रिमंडळात कोण कोण असतील याविषयी चर्चा सुरू झाल्या आहेत. भ्रष्टाचाराचा डाग नसलेले व चारित्र्य निष्कलंक असलेल्या आमदारांनाच फडणवीस सरकारमध्ये स्थान मिळेल असं फरमान भाजप हायकमांडनं महायुतीतील तिन्ही पक्षांसाठी काढलंय. त्यासाठी शिंदे सेनेकडून संभाव्य मंत्र्यांचे व गेल्या मंत्रिमंडळात काम केलेल्या नेत्यांचे रिपोर्ट कार्डही मागवण्यात आले आहेत. या परीक्षेत शिंदे सेनेचे तीन मंत्री फेल झाले असल्यानं त्यांना डच्चू दिला जाणार आहे, तर पाच नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्याचा निर्णय शिंदेंनी घेतल्याचीही माहिती आहे. कोणाकोणाला मिळणार संधी व कोणाला मिळणार डच्चू याबाबत माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा. जून दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरेंसोबत बंड करून शिवसेनेचे चाळीस आमदार एकनाथ शिंदेसोबत आले होते. त्यातील काही जण महाविकास आघाडीतील मंत्रिपद सोडून आले होते. त्यामुळे मुख्यमंत्री होताच शिंदे यांनी प्राधान्यानं मंत्रिपदावर पाणी सोडून आपल्यासोबत आलेल्या नेत्यांना मंत्रिपद दिली. गेल्या सरकारमध्ये Shinde Sena व भाजपला पहिल्या टप्प्यात प्रत्येकी दहा दहा मंत्रिपद मिळाली होती. उर्वरित जागा काही दिवसांनी भरल्या जातील असं आश्वासन भाजपनं दिलं होतं, मात्र त्याची पूर्तता झाली नाही. त्यामुळे शिंदे आपल्या इतर शिलेदारांना दिलेल्या मंत्रिपदाचा शब्द पूर्ण करू शकले नाहीयेत. त्यातच अजित पवार गटाचे नऊ मंत्री एका वर्षानंतर वाढल्यानं भाजप व शिंदे सेनेचा हा वाटाही कमी झाला होता. अर्थात अजित पवार गटासाठीच दोन हजार तेवीस मध्ये फक्त विस्तार झाला. त्यावेळी सुमारे बारा ते चौदा मंत्रिपदाच्या जागा रिक्त असूनही ना भाजपला स्थान मिळालं ना शिंदे सेनेला. त्यामुळे दोन्ही गटातील गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले नेते नाराज झाले होते. आता नव्या सरकारमध्ये तरी आपल्याला संधी मिळावी यासाठी ते प्रयत्नशील आहेत. शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या मंत्रिमंडळात असलेल्या मराठवाड्यातील दोन व विदर्भातील एका मंत्र्यांना आता डच्चू मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या रिपोर्ट कार्डवर भाजप हायकमांडनं फुली मारल्याची चर्चा आहे. सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार, भूम परंड्याचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत व विदर्भातील यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रसचे आमदार संजय राठोड या तिघांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत सत्तार यांच्या विरोधात भाजपनंच मोठ्या प्रमाणावर प्रचार केला. भाजपमधीलच एक नेता सुरेश बनकर उद्धव सेनेत जाऊन सत्तार यांच्या विरोधात लढला. त्यांना भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांच्यासह पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी मोठ्या ताकदीनं मदत केली. संघ परिवारही बनकरांच्या पाठीशी उभा राहिला, तरीही सत्तार काठावर का होईना विजयी झाले. त्यामुळे स्थानिक भाजपनं आता सत्तारांना कोणत्याही परिस्थितीत मंत्रिमंडळात घेऊ नका अशी आग्रही मागणी फडणवीस व वरिष्ठ नेत्यांकडे लावून धरली आहे. त्यातच सत्तार यांनी मंत्रिपदाचा गैरवापर करून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील काही भूखंड बळकावल्याचाही आरोप आहे. औरंगाबाद हायकोर्टानं दोन तीन प्रकरणात त्यांना चांगलंच खडसावलं असून कारवाईचे आदेश दिलेत. खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात केलेलं बेताल वक्तव्यही सत्तार यांच्या प्रगती पुस्तकावर लाल रेष ओढून गेला आहे. या सर्व कारणांमुळे सत्तार यांना मंत्रिपद दिलं जाणार नसल्याची माहिती आहे. डॉक्टर तानाजी सावंत हेही वादग्रस्त वक्तव्यामुळे बदनाम झालेले आहेत. तर संजय राठोड यांच्या चारित्र्यावर यापूर्वी भाजपनंच आरोप करून मविआ सरकारमधून त्यांच्या हकालपट्टीची मागणी लावून धरली होती. शिंदेच्या सरकारमध्ये त्यांना नाईलाजानं पद मिळालं, यावेळी मात्र त्यांना डच्चू देण्याच्या हालचाली सुरू आहेत. मग शिंदेच्या मंत्रिमंडळात नेमके कोण मंत्री असतील हेही आपण पाहूयात. गेल्या मंत्रिमंडळातील गुलाबराव पाटील, शंभूराज देसाई, उदय सामंत, तानाजी सावंत, दादा भुसे, दीपक केसरकर हे मंत्री कायम राहतील. त्याशिवाय भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, अर्जुन खोतकर, विजय शिवतारे या पाच जणांना नव्यानं मंत्रिपदाची संधी दिली जाण्याची शक्यता आहे. भरत गोगावले व संजय शिरसाट यांना गेल्या वेळीच मंत्री करण्याचा शब्द शिंदेंनी दिला होता. शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा पहिल्या टप्प्यात मविआतून आलेल्या मंत्र्यांना स्थान देण्यासाठी शिंदेच्या शब्दाखातर हे दोघेही थांबले. मात्र नंतर विस्तारच झाला नाही व यांना स्थान मिळू शकले नाही. आम्ही शपथविधीसाठी नवीन कोट शिवलेत असं गोगावले सांगायचे, पण नंतर त्यांचा नवा कोट हा चेष्टेचा विषय बनला होता. अखेर निवडणुकांना तीन चार महिने बाकी असताना गोगावले यांची एसटी महामंडळाचे अध्यक्षपद तर शिरसाट यांची सिडकोच्या अध्यक्षपदावर बोळवण करण्यात आली होती. यावेळी मात्र दोघांची मंत्रिपदं पक्की समजली जातात. भरत गोगावले हे कोकणातले आहेत. शिवसेना कोकणात वाढवण्यासाठी गोगावले यांना मंत्रिपदाची संधी दिली जाईल असं म्हटलं जात आहे. तर संजय शिरसाट, अर्जुन खोतकर हे दोघे मराठवाड्यातील नेते आहेत. मराठवाड्यात पक्ष विस्तारासाठी त्यांची मदत होणार आहे. तसंच प्रताप सरनाईक हे ठाणे तर विजय शिवतारे हे पश्चिम महाराष्ट्रातील नेते आहेत. या दोघांचाही जिल्ह्यात पक्ष विस्तारासाठी फायदा होईल या विचारानं शिंदेंनी ही नावं पुढे केली आहेत.